काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. इज थयथय नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. सदाशिव हकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला. सरीवर सरी येती माती नाती धुती होती, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते, भूल जीवाला पडते. वाट राघूची पाहते, राघू तिफन हाणतो मैना वाटुली पाहते. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. सर्जार माझ्या ढवळ्यार माझ्या पवळ्यार माझ्या आ, झोळी झाडाला टांगून राब राबते माऊली. तिथं झोळीतल्या जीवा होते पारखी साऊली. अभिषेकात घामाच्या आस देवाचं पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन. गव्हा जोंधळ्यात तवा सोन चांदी फुल काकते, तशी चांदी लकाकते कपाशी फुलते. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. चाल ऊन पावसाचा पाठ शिवणीचा खेळ, लोणी पायाला वाटती मऊ भिजली ढेकळ. काळ्या ढेकळात डोळा हिरव सपान पाहतो, डोळा सपान पाहतो, काटा पायात रुततो, काटा पायात रुतता. हो.
काटा पायात रुतता, लाल रगात सांडत, लाल रगात सांडत, हिरव सपान फुलत, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. इज थैथया नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, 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 तिफन चालते.